जय श्रीराम पाटील.
नमस्ते, जय श्रीराम.
आज काय आहे तुमच्याकडे?
आहेत ना दोन येलेले.
काय सांगितलं यांचं?
एकतीस एकतीस तीस हजार.
हा, एक लाख तीस हजार.
हा, आत्ताच येले ते पासष्ट.
पासष्ट हजारांनी. पाहता मित्रांनो, तुम्हाला पासष्ट हजारांनी काही उपलब्ध होतील.
हा,
फोन नंबर सांगा पाटील.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात.
काय होईल फायनल म्हणजे?
एकवीसला देऊ फायनल.
काय सांगितलं तिचं?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
हा, पंच्याहत्तर हजार.
चोवीस लिटरच्या बोलीत.
किती?
चोवीस लिटर.
चोवीस लिटरच्या बोलीत.
हा,
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर पाटलांचा नंबर दिलेला आहे.
तसंच करावं लागतं.
पाहताय काय होईल म्हणले फायनल?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात.
चोवीस लिटरच्या बोलीत.
बोलीत बोलीत.
दाताला जुळलेली का?
दाताला जुळलेली. हा, अजून दोन येतं तिकडं.
हा, त्यांचं काय सांगितलं?
ही सहा महिन्याची. हट.
सहा महिन्याची. काय सांगितलं काळीचं?
तीस हजार.
तीस हजारात सहा महिन्याची.
हा,
दूध किती आहे सध्या काय?
दूध आहे दोन लिटरचे.
दोन लिटर. हा, याच
ही ही याला आहे वीस लिटर दूध हिला.
काय सांगितलं हिचं?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हो, फायनल काय हजार दोन हजार कमी.
फायनल? फोन नंबर सांगा परत एकदा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असेल.
ही एक आहे अजून,
हा, तिचं काय सांगितलं?
हिचं पंचावन्न.
पंचावन्न.
हा,
दुधाचं काय?
दूध पाहिल्या रुच आहे.
पहिलं रोज आहे का? पाहतोय मित्रांनो, पंचावन्न हजार सांगितलं हिचे.
इकडे अजून एक आहे, इकडे दोन.
तिचं काय सांगितलं?
एक पासष्ट.
पासष्ट. दुधाची काय क्षमता?
कच्ची आहे थोडी. अठरा लिटर पिळलेली हिला.
अठरा लिटरची गॅरंटी देत आहे.
हा,
किती दिवस बाकी आहेत?
दहा बारा दिवस.
हा, या बांडीचं सत्तर.
सत्तर.
फायनल काय होईल?
पासष्टला देऊ.
पासष्टला. तर तुम्हाला काही खरेदी करायची असतील तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या काही खरेदी करू शकता. मामा काय सांगितलं?
हा मामा, याचे सांगायला पंचेचाळीस रुपये सांगले मामा.
फायनल काय होईल?
काय कमी जास्त करू ना, काय त्याला दहा बारा दिवस टाईम आहे.
किती दिवस बाकी आहेत? दहा बारा दिवस टाइम आहे.
हा,
पाहता मित्रांनो, पंचेचाळीस हजार तुम्हाला अशा पद्धतीची गाई उपलब्ध आहे. हिचं काय सांगितलं?
कोणतीचे? तिचे पंचावन्न.
पंचावन्न. फोन नंबर सांगा.
हा, चौऱ्याण्णव दोनशे सदोतीस पन्नास हजार.
किती असतात आठवड्याला?
आठवड्याला असतात वीस पंचवीस काय असेल मग.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
इथं असतात, लोणीला असतात.
विक्री झाली नाही?
हा, ऐकली ऐकली.
कितीला गेली?
ही पंचावन्न हजाराला.
पंचावन्न हजाराला फक्त.
हा,
पाहताय मित्रांनो, पंचावन्न हजाराला विक्री झाली. श्वेत कपिला आहे, थोडीशी क्रॉस मध्ये आहे, पण गायची क्वालिटी चांगली होती. हा, गिरचं काय होईल?
ही ऐकली
विकली का? कितीला विकली?
पासष्टला.
आपली गाडी कधी येणार आहे आता गिरची?
गाडी ना आपली सोमवारी.
सोमवारी येईन का?
हा, नव्वद सदुसष्ट बत्तीस त्र्याण्णव त्र्याऐंशी.
फोन नंबर सांगा. मित्रांनो, मोहरम असल्यामुळे खरेदीला गेले नाही तरी सुद्धा गाडी सोमवारी उपलब्ध होईल. सोमवारी तुम्ही यांना कॉल करून अशा गिर गाई खरेदी करू शकता.
शाहरुख भाई, काय सांगितलं?
हे सांगायला ऐंशी हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल पंच्याहत्तरला देऊन टाकू.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याण्णव सतरा बारा.
जर तुम्हाला अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाई खरेदी करू शकता. नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करताय. मी कमलेश बनताळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि बाजारातील रेट जाणून घेणार आहोत. मामा, काय किंमत सांगितली?
कोणती हिची का?
हा.
हिचे पंच्याहत्तर सांगितले.
पंच्याहत्तर. फायनल काय होईल?
फायनल होईल सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत. दुधाचं काय?
दुधाला काय पहिला यायला झालेली चार हजार.
पहिलं रे का?
हा, हिचे पासष्ट हजार.
हिच? पासष्ट हजार. व्यवहारात बसले हो.
होईन काय कमी जास्त इकडे तिकडे.
फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो चार तीस दहा.
हम्म. सांगितलं मामा हिचं?
सत्तर हजार.
सत्तर हजार. व्यवहारात बसले हो.
होईन कमी जादा.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो पाच दहा तीस ब्याऐंशी.
दुधाची काय क्षमता राहील? दुधाची क्षमता?
पंधरा सोळा.
पंधरा सोळा देईल. हा, हिच?
याचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजारात. मागणी कशी झाली?
मागणी पस्तीस चाळीस पर्यंत.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.